News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नगर शहरात थरार! मुलांच्या गाडीचा थेट ओढ्यात कोसळण्याचा जीवघेणा अपघात. अपघातग्रस्त मुलांसाठी करण कराळे ठरले देवदूत. पंपिंग स्टेशन रोडवरील कराळे हेल्थ क्लबजवळ एक गंभीर अपघात घडला आहे. दोन मुलांनी चालवत असलेली चारचाकी गाडी अचानक ताबा सुटून थेट ओढ्यात कोसळली. या अपघातात मुले किरकोळ जखमी झाली असली तरी प्रसंग अत्यंत थरारक होता. या घटनेची माहिती मिळताच युवा नेते करण कराळे यांनी तातडीने घटनास्थळी भेट दिली. त्यांनी स्थानिक प्रशासन आणि पालकांशी समन्वय साधत सर्व परिस्थितीवर नियंत्रण मिळवलं. तात्काळ क्रेन बोलावून गाडी सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आली. प्रसंगावर संवेदनशील प्रतिक्रिया देताना करण कराळे म्हणाले, मुलांच्या हातात वाहनांची चावी देणं ही फक्त चूक नाही, तर धोका आहे. पालकांनी सतर्क राहणं अत्यावश्यक आहे. त्यांची हजरजबाबी कृती आणि स्पष्ट संदेश यामुळे परिसरात नागरिकांमध्ये चर्चा रंगली. नेता असावा तर असा. हा अपघात आता केवळ एक घटना न राहता शहरातील पालकांसाठी जागे होण्याची सिग्नल ठरत आहे.
सावेडी भागामध्ये पंपिंग स्टेशन रोडला जो सीना नदीलगत असलेला पूल आहे कराळे क्लब हाऊसजवळ, त्या ठिकाणी आज एक दुर्घटना घडली, ज्यामध्ये तरुण मुलं एक फोर व्हीलर चालवत होते. त्यामध्ये त्यांचा फोर व्हीलरवरनं ताबा सुटला आणि ताबा सुटल्या कारणाने ती फोर व्हीलर जी आहे ती पुलावरनं ओढ्यामध्ये पडली. तर ही घटना ज्यावेळेस झाली त्यावेळेस मी तात्काळ या ठिकाणी समजता पोहोचलो. मुलांना सुखरूप बाहेर काढून त्यामध्ये क्रेन बोलावण्याची देखील व्यवस्था या ठिकाणी केली. तर आपण आज पाहतो की ही जी दुर्घटना झाली तर ही मुलं मनाच्या वेगाच्या भरामध्ये त्यांनी हा त्यांचा ताबा सुटला आणि ती जी गाडी आहे ती पुलामध्ये पडली. देवाची कृपा चांगली की आज या ठिकाणी काही क्रूर कृत्य किंवा एखादा दुर्घटना अशी जीव जाण्यासारखी दुर्घटना या ठिकाणी घडली नाही. परंतु आपण जर गाडीची दशा पाहिली तर नक्कीच असं फोटो पाहताना समजतं की ही खूप मोठी घटना घडू शकत होते. तर यामध्ये एकच प्रश्न निर्माण होतो की ही घटना होण्याचं कारण काय, की आजचे जे मुलं आहेत यांना आपण दोष द्यायचा की ज्या मुलांना जे पालक या गाड्या त्यांच्याकडे लायसन नसताना किंवा कमी वयामध्ये देतात, हा त्यांचा दोष आहे. तर यामध्ये प्रशासनाने थोडंसं लक्ष घालून थोडंसं त्यामध्ये कारवाई वाढवली पाहिजे, अशी एका जबाबदार नागरिकाच्या भूमिकेत मी आपणास विनंती करतो. आणि इथून पुढं या अशा घटना घडाव्या नाही, त्यामुळं मी तरुण पिढीला सुद्धा एक विनंती करतो की आपण गाडी चालवत असताना किंवा टू व्हीलर असो फोर व्हीलर असो थोडंसं वेगाला आपण नियंत्रणात ठेवलं पाहिजे, जेणेकरून अशा दुर्घटना घडणार नाही. वारंवार आपण पाहतो की कधी कधी काही चूक नसताना देखील मोठे दुर्घटना होतात, ज्यामध्ये जीवाची हानी देखील या ठिकाणी होत असते.
तर एवढीच विनंती आहे की थोडंसं आपण सावरलं पाहिजे. तरुण पिढीने ज्या मार्गाला नाही गेलं पाहिजे ते मार्ग आज या ठिकाणी निवडताना दिसत आहेत. तर यामध्ये प्रशासनाला देखील विनंती राहील की त्यांनी थोडंसं सखोल यामध्ये चौकशी करावी, काय प्रॉब्लेम काय येत आहेत, नेमकं चुका कोणाच्या होत आहेत ते या ठिकाणी शोधून काढा. या घटनेला बघता मी पालकांना देखील विनंती करतो की आपण मुलांच्या आग्रहाखातीर त्यांना जर चांगल्या पद्धतीने गाडी चालवता येत नसेल तर त्यांच्या हातामध्ये गाडी देखील त्यांनी सोपवू नये किंवा दुसरं देखील एखादं ज्यामध्ये असे मोठी दुर्घटना होण्याचे असू शकतं ते देखील त्यांनी मुलांच्या आग्रहाखातीर त्या गोष्टीला बळी पडू नये आणि सावधानी जेवढी जास्तीत जास्त ठेवता येईल तेवढी मी पालकांना देखील विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी अशा दुर्घटना टाळाव्यात, असं त्या मुलांना थोडंसं नियंत्रणामध्ये ठेवावं.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.